Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. दोन दुचाकी चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्यात गावभाग पोलिसांना यश. पेट्रोलिंग दरम्यान संशयावरून ताब्यात घेण्यात आलेल्या चोरट्यांकडून दोन मोटरसायकल चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्यात गावभाग पोलिसांना यश आले आहे. विवेक विशाल साळुंके, वय बावीस, राहणार मरगुबाई मंदिर मागे असे चोरट्याचे नाव असून त्याच्याकडून पंचेचाळीस हजार रुपये किमतीच्या दोन मोटरसायकली जप्त करण्यात आल्या आहेत. याबाबत पोलिसातून मिळालेली माहिती अशी, राहुल बाळासो जाधव, वय अडतीस, राहणार मंगळवार पेठ यांची Royal Enfield Thunderbird M H zero nine C H एकोणऐंशी सेहेचाळीस ही दुचाकी मागील आठवड्यात चोरीस गेली होती. दुचाकी चोरीच्या गुन्ह्याचा तपास सुरू होता. दोन दिवसांपूर्वी गावभाग पोलीस ठाण्याचे पथक पेट्रोलिंग करत असताना बिग बाजार परिसरात एक जण दुचाकीसह दिसून आला. संशयावरून त्याला ताब्यात घेतले. त्याच्याकडे केलेल्या अधिक चौकशीत त्याने शिवाजीनगर पोलीस ठाणे हद्दीतून Hero Honda M H zero नऊ सी एस ब्याण्णव चौऱ्याऐंशी दुचाकी चोरल्याची कबुली दिली. त्याच्याकडून दोन्ही गाड्या हस्तगत करण्यात आल्या आहेत. ही कारवाई पोलीस निरीक्षक प्रवीण खानापुरे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक Vijay Godse, police head constable Sachin Magdum, Amar Kadam, Amit Kadam, Aditya Dundge यांच्या पथकाने केली. Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.